नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा

महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत हे काँग्रेसचे आणि इंडिया अलायन्सचे लोक पोचतील अशी सत्य परिस्थिती आदरणीय मोदीजींनी मांडली आणि त्याच्यावर बोलत असताना संजय राजाराम राऊत आज सकाळी निर्लज्ज सारखा बोलतो की हे महिलांच्या मंगळसूत्रापर्यंत पोचलेले आहेत आता बोलणारा जो हा भांडूपचा देवानंद मोदीजींवर कर, आरोप करण्या अगोदर यांनी थोडा आपला इतिहास पाहावा नाहीतर डॉक्टर स्वप्ना पाटकरांच्या माध्यमातून हा किती आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्रापर्यंत पोहोचलेला आहे अशी थोडी माहिती मग आम्हाला बाहेर आणायला लागेल मग रॉयल पार्म गोरेगाव मध्ये काय काय होत आणि मग काय तेव्हा मंगळसूत्राची आठवण येत नाही मनसुख हिरेनच्या जी काय खून तुझ्या मालकाच्या मुख्यमंत्रीच्या काळात झाला तेव्हा त्याच्या घरातल्या मंगळसूत्राची आठवण झाली नाही दिशा साजन जे नऊ जून ती ला हत्या गँगरेप करून हत्या झाली ती तिच्या मंगेकर बरोबर रोहन राय बरोबर डिसेंबरला लग्न करणार होती मग तिच्या पाठची आठवण आली नाही चिंता वाटली नाही म्हणून आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या त्याचा संदर्भात कळला नाही आणि काँग्रेसच्या चाटण्यामध्ये जीवेच का हाडच तुटून गेलेला आहे आणि म्हणूनच उगाच काँग्रेस उगाच आमच्या पंतप्रधानांवर टीका करून स्वतःचा खरा चेहरा किंवा तुझ्या आणि तू सूत्रापर्यंत कसं पोचतोस मग ह्याच्यावर आम्हाला एक वेब सिरीजच काढायला लागेल काही अगोदर लखनौच्या एका प्रॉपर्टीच्या संदर्भात इन्कम टॅक्स आणि फार मोठी कारवाई केली ती प्रॉपर्टी नेमकं कोणाची होती तर नंद किशोर चतुर्वेदी आणि श्रीधर पाटणकर चे होते आता हा श्रीधर पाटणकर कोण आहे तर उद्धव ठाकरेंचा मेवना आहे म्हणजे हल्ली जे काय थळथळा सुरू आहे आमच्या देवेंद्रजींवर जे काही टीका खालच्या पातीची जे टीका सुरू आहे भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवर खालच्या पातळीची अमित शहाजींवर खालच्या पातळीची टीका सुरू आहे एका देशावरचं देशावरच प्रेम ते महाराष्ट्रावरच प्रेम नाही पण माझ्या मेवण्या आता कधीही जेलमध्ये जाऊ शकतो माझ्या मेवण्याचा पावसाळा हा आर्थो रोड मध्येच जाणार आहे हे उद्धव ठाकरेला कळून चुकल्यामुळे पिसळलेल्या कुत्र्यासारख्या भोकण्याचं काम सुरू आहे ज्याचा स्वतःचा मेवळा भ्रष्टाचाराचा आरोपी आहे स्वतःचा मुलगा हा एका महिलेच्या गॅंगरेप आणि मर्डरचा आरोपी आहे हा स्वतः स्वतःच्या रक्ताच्या भावाची प्रॉपर्टी हडपण्यामध्ये हो अग्रेसर आहे हे लोक असे वरवटलेले लोक जेव्हा आदरणीय मोदी साहेबांवर आदरणीय आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका करतात तेव्हा पहिल्या उद्धव ठाकरेंना सांगेन तुमच्या थोडावर पडले पसरलेली जरा पहिले थूक पहिला पुसा तुम्ही किती केले आहात तुमच्या कुटुंबियाचे हात कसे कुठे बरवटलेले आहेत ते पहिले बघा आणि मग आमच्या आदरणीय देवेंद्रजीवर टीका करण्याची हिंमत करा धन्यवाद हे लोक मंगलसूत्रांपर्यंत पोहोचले आहेत कोणाला किती मुलं आहे हा काय प्रचाराचा मुद्दा आहे का तुम्ही देशाच्या विकासावर बोला देशाच्या सुरक्षेबाबत बोला त्यावर तुम्ही काहीच बोलत नाही असं संजय राऊत म्हणा आमच्या देश देशामध्ये राहिलेल्या राहत असलेल्या आमच्या माता भगिनी ह्यांच्या सुरक्षतेबद्दल बोलत असताना आदरणीय पंतप्रधानांनी सूत्राचा उल्लेख केला कारण का देशाचे पंतप्रधान मोदीजींना माझ्या देशामध्ये राहिलेल्या माता भगिनींच्या भविष्याबद्दल चिंता आहे आणि म्हणूनच एक मोठा भाऊ म्हणून घरातला सदस्य म्हणून त्यांनी अशा पद्धतीचा संदेश त्यांना द्यायला प्रयत्न केला की तुम्ही सावध राहा हे चे आणि इंडिया अलायन्सचे लोक त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे जे काही वायदे करताय त्याच्यामुळे उद्या तुमचं मंगळसूत्र धोका देऊ शकत म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तू तरी मंगळसूत्राबद्दल तोंड उघडू नकोस कारण का तू लोकांच्या जे आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राकडे कुठल्या नजरेने पाहतो हे असंख्य उदाहरण मी देऊ शकतो मग डॉक्टर स्वप्ना पाटकरचा उल्लेख करायला लागेल मग न्यूझीलंड हाऊसचा उल्लेख करायला लागेल गोरेगाव मधल्या रॉयल चा उल्लेख करायला लागेल आणि मग ते उल्लेख किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिल्यानंतर तुझी पात्रताच नाहीये कोणाच्या मुलांबद्दल बोलण्याची आणि मंगळसूत्र बोलण्याची कारण तुझ्यासारखा शक्ती कपूर हा कोणी घरात घेण्याचं लायकीचं नाहीये आहे त्या निमित्ताने सांगेल या प्रकारचं वक्तव्य हो, दुसरं कोणी केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं तुम्ही आमच्या माता भगिनीच्या मंगळसूत्रापर्यंत याचा अर्थ तुमचं डोकं पूर्णपणे खराब झालेलं आहे जो माणूस जाहीर पद्धतीने हा संजय राजाराम राऊ जाहीर पद्धतीने एका महिलेला घाण्याच्या घाण्याल्या शिवाय घालतो म्हणजे असे शब्द ऐकू पण शकत नाही अशा शिवाय घालतो तिला कसं फसवलं हे स्वतः तिच्या मागे हेर नेमतो तिच्या घराच्या बाहेर दारू बॉटल मारायला लावतो तिला धमकीचे पत्र पाठवतो असे अशी उदाहरणं ज्याचे मी उल्लेख केलेला आहे माहिती देतो आम्ही न्यूझीलंड हाऊसशी देतो त्यांनी आम्हाला सल्ले देऊ नये पहिले तू महिलेबद्दल किती काय बोलतोस हे आता हल्ली नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये आम्हाला कळलंय म्हणजे तुझ्या घरातल्या महिलांशी तू कसा बोलत असशील त्यांना काय उपमा देत असतील ह्याचं उत्तम उदाहरण तू तुझ्या वक्तव्यातून देतोय म्हणून संजय राजा प्रवक्ती तरी महिलांच्या संदर्भात माता महिलांच्या संदर्भात ना हवा उघडू नये कारण का तु तु आ, तु तुझी प्रतिमा ही पिक्चर मधल्या शक, शक्ती कपूर सारखी आहे तेवढ्या या निमित्ताने सांगेल निक? आमच्या पक्षाच्या गीतामध्ये भवानी मातेचं नाव येतं तर त्याचा तुम्हाला त्रास होतो भवानी माता महाराष्ट्रात चालणार नाही तर कुठे चालणार असंही संजय राऊत तुमच्या गाण्यामध्ये गीतामध्ये जे काय उल्लेख आहे याबद्दल तुमच्या पक्षप्रमुखाने काल जो उल्लेख केला अहो तुम्हाला हिंदू धर्मामधच्या आमच्या देवी देवतांचं नाव पण घेण्याचा आता अधिकार नाही तुम्ही त्याच्या पात्रतेच्या राहिलेला नाही आणि आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आमच्या देवी देवतांचा वापर किंवा छत्रपती शिवरायांचा वापर हे खंडणी गोळ्यासारख्या सारख्यासाठी केलेला आहे ना त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या ब्रीत वाक्य जय भवानी जय शिवाजी म्हणजे उद्धव ठाकरे म्हणूनच तर ते आक्षेप घेतलेला आहे आणि योग्य आक्षेप आहे अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री आहेत पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे त्यांना त्यांची औषध न देणं म्हणजे तुम्हाला त्यांची हत्या करायची आहे का हा माझा देखील अनुभव आहे मला देखील औषध दिली जात नव्हती त्यासाठी मला मला भांडावं लागत होतं असं संजय राऊत म्हणतात संजय वाजता सकाळी संडासासाठी भांडावं लागायचं असं मी ऐकलेलं आहे कारण का हा एकदा आतमध्ये तीन तीन दुसऱ्यांना भांडण्याचे विषय करू नये केजरीवालांचा विषय वेगळा आहे केजरीवाल संदर्भात कोर्टामध्ये ते सगळे ईडीचे पुरावे देण्याचं काम सुरू आहे म्हणून आणि अरविंद केजरीवाल हा कोण महापुरुष नाहीये ह्यांनी लिकर घोटाळ्यामध्ये स्कॅम त्याचा सिद्ध झालेला आहे जसं तुझ्या उद्या खिचडी स्कॅम्प मुळे तू आतमध्ये जाणार आहेस ना तसंच दारू घोटाळ्यामध्ये जो तू तू पण त्याच्या सहभागी आहेसल्या उद्या बाहेर निघेल जसा केजरीवाल तिथे दिल्लीमध्ये दारू स्कॅम्प च्या निमित्ताने आतमध्ये गेलेला आहे तसंच हा संजय राजाराम राऊत एक लोक आर्थ जेल जेलमध्ये बसणार आहेत मग आजच्या मध्ये हॉटलाईन वर बोलत बसा म्हणून हेनी अरविंद केजरीवाल ची बाजू घेऊ नका कर हे सगळे भ्रष्टाचारामध्ये वरबडलेले आहेत मोदी आणि अमित शहा यांची जी सरकार आहे ती खूप खतरनाक आणि शैतानी सरकार आहे असं सध्या आणि अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार हे खुनी बलात्कारी आणि दरडेखोरांचं जे काही अडीच वर्षाचे सरकार आहे त्याच्यापेक्षा अजून खतरनाक सरकार अजून राज्याने आणि देशाने पाहिलंच नाही निवडणूक आयोग ही भाजपची शाखा आहे दिल्लीमधील निर्वाचन आयोग त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे असं संजय राऊत मग मातोश्री पण तर हा खंडणी खोऱ्यांचा हड्डा झालेला आहे आता आमचे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे <coughs> एक मोठ्या व्यक्ती वास्तव करायचा पण आजची जी उद्धव ठाकरेंची मातोश्री आहे ही खंडणी खोऱ्यांचं भवन झालेला आहे म्हणून मातोश्री खंडणी खोर बहन असा उल्लेख करून टाका ह्या मातोश्रीच्या आणि बाळासाहेबांच्या काही समोर राहिलेला नाही घर घर मोदी चालतंय तुमचं हर हर महादेव आणि जय भवानी चालत नाही तुमचं नमो नमो डमो डम, डम चालतय पण जय भवानी चालत नाही असं संजय राऊत म्हणतात ज्यांना मुळामध्ये निवडणूक आयोगाने का आक्षेप घेतला हे या बावडाला कळत नसेल हा अवघात आखल्याची तारे भांडूपमध्ये बसून अगर तोडत असेल तर त्याच्या या भोकळ्याला काही अर्थ राहत नाही निवडणूक आयोग पा, ही फार मोठी संस्था आहे काही नियम कायदे त्या संस्थेचे आहेत आणि त्या अनुसार आपल्या देशामध्ये निवडणूक लढवली जाते ही काय हा काय पाकिस्तान देश नाही जिथे निवडणुकीमध्ये काही होत कि कुठेही शिक्के मारले जातात कुठेही मतदान चुकीचं होलं जात हा नाही हा आमचा भारत देश आहे आणि भारत देशाचा निवडणूक आयोग हा नियमा अंतर्गतच चालणार आणि त्यानुसार काम चालू आहे भाजपमध्ये भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे त्यांना खोटं बोलण्याची ट्रेनिंग भाजपमध्ये जाणाऱ्यांना दिली जातं त्याचं प्रशिक्षण दिलं जातं अजित पवार एकनाथ शिंदे हे सर्व उद्या रेटून खोटं बोलत आहेत जेलवारी आता त्यांची टळी असेल पण उद्या टळणार नाही हा इशारा आहे असं संजय राऊत संजय राऊत असे इशारा देत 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 स्वतः आकारोडमध्ये राहणार आहे आणि मग भिंतीकडे बघून इशारा द्यायला लागणार आहेत लवकरच मग एक श्रीधर पाटणकर आणि एक संजय राऊत हे आजूबाजूला बसून भिंतीवर लिहित वाचणार आहे की आम्ही काय काय केलं आणि कसं कसं केलेलं आहे म्हणून हे भ्रष्टाचाराचे आरो, आरोप आणि भ्रष्टाचाराला दुसऱ्यांवर बोट ठेवणं हा फार मोठा हास्यास्पद आहे विनोद आहे उद्धव ठाकरे यांनी स्वतःलाच मुख्यमंत्री व्हायचं होतं त्यामुळे त्यांनी शरद पवारांकडे माणसं पाठवून स्वतःची शिफारस करून घेतली असा दावा मुख्यमंत्री शिंदेने एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केला आहे खरंच आहे तर उद्धव शिवसेनेकांना मुख्यमंत्री करणार असं हे चॉकलेट देऊन अशी खोटी माहिती घेऊन खरं म्हटलं तर उद्धव ठाकरे मला बनवा यात रश्मी ठाकरेला बनवा याचं पद मग आदित्य ठाकरेला बनवा तिसरं ना, नाव चौथं नाव नव्हतं म्हणून जे एकनाथ शिंदे साहेब बोलतायत कारण त्यावेळीची पूर्ण मोहीम आमदार ठेवण्यापासून तर आमदारांना काळजी देण्याची सगळी मोहीम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सुरू होती म्हणून जे एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे ते कोणालाच माहित नाही म्हणून हा उद्धव ठाकरे हा कोणाचाच नाही हा आणि ह्याचा कुटुंब म्हणून तर त्यांनी बरोबर नाव दिलेलं आणि ना। माझं कुटुंब माझी जबाबदारी बाकी सगळ्या देवाच्या भरोशी असा म्हणजे उद्धव ठाकरे फडणवीसांसह गिरीश महाजन शेलार आणि दरेकरांनाही अटक करण्याचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी दहा होता असं मुख्यमंत्री कारण काय हे एकनाथ शिंदे साहेब जी माहिती देत आहे ती सगळी ती सगळी माहिती ते का देत आहेत कारण तेव्हा महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे बरोबर होते आता उद्धव ठाकरे त्याच्या कामगारांनी धोबाड उघडावं तुम्हाला मुख्यमंत्री राज्याची सेवा करण्यासाठी ठेवलेलं ते विरोधकांना राजकीय प्रतिस्पर्धींना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि मग आता अगर तुमचा पाटणकर तुमचा राऊत हा तुमचा सर बेसर उद्या जेलमध्ये जाईल मग नाक रगडत बसायचं नाही मग उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू मिलिंद नार्वेकर त्यांना सोडण्याच्या याच्यात आहे अशी एक चर्चा आहे त्याचबरोबर भास्कर जाधव जा ही नावात असल्याचं म्हणत जातं तेही प्रचारापासून लांब आहे मी तर ऐकलं श्रीधर पाटणकर पण सोडण्याच्या फिरायला आहे ते पण काहीतरी दिल्लीच्या काही नेत्यांच्या संपर्कात आहे म्हणजे मिलिंद नार्वेकर तर झाकी आहे श्रीधर पाटणकर बाकी आहे दिसत येणार दिवसात म्हणजे थापा सोडून गेला जे बाळासाहेबांची फार सेवा केली ते थापा सोडून घेऊन शिंदे साहेबांबरोबर गेलेले आहे जयदेव ठाकरे हे एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे सुमिता ठाकरेंनी एकनाथ शिंदेना पाठिंबा दिलेला आहे आता मिलिंद नार्वेकर पण एकनाथ शिंदेंना पाठिंबा म्हणजे कळून चुकलं पाहिजे की हा उद्धव ठाकरे कुठल्या वृत्तीचा माणूस आहे ह्याला कसं आपण राज्याचा कुटुंब प्रमुख बनू शकतो याबद्दल राज्याच्या जनतेने विचार करावा जो स्वतःची रक्ताची नाती सांभाळू शकत नाही ज्या ज्या मिलिंद नार्वेकरांनी वर्ष ह्यांची सेवा केली त्यांना पण आज त्यांना सोडवल्यासारखं वाटत असेल तर मग ह्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेने विचार करायला पाहिजे की हा माणूस कोणाचाच नाही नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.